40-50 माणसं आहेत.
जवळजवळ 15 दिवस पूर्वी पैसे आमचे भरले एसटीचे.
हा.
हा.
चार गाडी.
चार चार गाडीचे पैसे भरले. दोन गाड्या आल्या, दोन गाड्या आले आहेत ना. सकाळी सकाळी 7:30 पर्यंत माणसं इथे उभी आहे, 7:30 पर्यंत.
50 माणसं उभी आहेत.
हा.
टायमिंग किती दिला?
तुमका गाडी किती वाजता येते म्हणून सांगितलेलं आहे?
8:30 टायमिंग ह्याचा दिलेला होता, 8:30चा.
8:30चा.
होय.
आणि एक महिना पैसे भरून अजून नियोजन काय होत नाही?
काय होत नाही आता.
स्टार्ट करा आता. 30 वर्ष, किती वर्षापासून तुम्ही ह्या करतात वारी?
30 वर्षापासून आम्ही ही वारी करतो. आम्ही कायम कुडाळ डेपो तीन गाडी बुक करू. यावर्षी चार गाडी बुक केले. आणि सगळी लेडीज असतात आणि आम्ही हे 7:30 वाजल्यापासून जागेवर हजर आहोत.
8:30 वाजता तुमका गाडी येते म्हणून सांगितलं.
गाडी येते टायमिंग दिला होता.
आता वाजले बघा किती.
आता आता टायमिंग किती झालेला असा?
11 वाजले. हा, 11:15 झाला, 11:20 झाला.
11.
11:30 वाजत दिले, 11:20 झाले.
तुमचा उपवास वगैरे काय असा काय?
होय, आमचा उपवास आहे. आज सकाळपासून आम्ही उपवास करतो.
आणि तुम्ही उपवास सोडतालात कधी?
आता रात्री.
ज्यावेळी वारीक तिकडे पोहोचतालात त्यावेळी दर्शन होताला त्याच्यानंतर.
त्याच्यानंतर उपवास.
म्हणजे इकडे दर्शनाक जेवढा वेळ होतलो तेवढा वेळ तुमका तिकडे उपवास सोडूच्यासाठी होतलो. न दिल्याने एका डेपोतनं 15-15 गाडी आहेत तुम्ही शासकीय कार्यक्रमांक सोडतात. आज वारकरी ह्या रस्त्यावर असत, 7:30 वाजल्यापासून वारकरी रस्त्यावर असत. 7:30, आता वाजले 11:30. 4 तास त्या लोकांचो ऑलरेडी सकाळपासून त्या बिचारांचा उपवास हा. ज्यावेळी पांडुरंगाचं दर्शन घेतले त्यावेळी ते हे करतले, उपवास सोडतले. थोडी सुद्धा माणुसकी नाही शिल्लक तुमच्यात. हो, काय करतले म्हणजे 15 गाडी तुमचे कुडाळ डेपोतून गेले ना गोव्यात दिवशी कार्यक्रमात. माका हय 11:30 वाजता जर गाडी नाही, आता 11:21 झालेली, मी तुमका बोलावते त्यावेळी 11:24 झाले. आता 11:30 पर्यंत जर गाडी नाही इली, सगळ्या वारकऱ्यांका डेपोत घेऊन येताला, इतक्या लक्षात ठेवा. मी हे बघा, 11:31 थांबायचं नाही, 11:24 झाले, 5 मिनिटं रवलेली आहेत. जर नाही गाडी इले, 4 तास वाट बघून जर गाडी नाही इले तर माका यांका घेऊन तुमच्या डेपोत येवचा लागताला. जा काय होत भविष्यात त्याका जबाबदार तुम्ही असताना. हो, वारकरी लोक संयमी असत, सहनशील असत म्हणून होय तसं तो गैरफायदा घेतला.
70, 75 वर्षाचे.
माणसं.
हो.
इतक्यात तुमका कोणतो फोन येऊन देऊ बाहेरच्यांचो, 10 गाडी आत्ता आत्ता पाठवताला. त्या काय हे पैसे नाही देऊ तुमका यांच्यानी. वारकऱ्यांनी फुकट मागतात गाडी तुमच्याकडे. एक महिना तुम्ही यांचे पैसे वापरतात आणि यांची यांची वाट लावल्यात होय. 10 मिनिटात जर गाडी नाही इली ना, तुम्ही ऐसून हेंका घेऊन येताला डेपो, इतक्या लक्षात ठेवा.